चिकन मसाला आहे, मालवणी मसाला आहे. बिर्याणीमध्ये आपला मिरची पावडर यूज न केलेला आहे. लोकांच्या मागण्या जशा व्हायला लागल्या तशा पद्धतीमध्ये मसाल्यांमध्ये चेंज करीत गेले मी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव छाया संतोष भागडे, जिल्हा पुणे, पाडळी या गावची आहे. माझं प्रोडक्शन मसाले आहे. मी सगळे वेगवेगळे पद्धतीचे मसाले घरगुती तयार करते. माझी स्पेशालिटी कोल्हापुरी मसाला आहे. त्याच्यामध्ये कोल्हापूरच्या लोकांची स्पेशालिटी नाही आहे, ही माझी घातलेली स्पेशालिटी आहे. त्याच्यामध्ये चिकन मसाला आहे, मालवणी मसाला आहे. बिर्याणीमध्ये आपला मिरची पावडर यूज न केलेला आहे. कांदा लसूण आपला विदाऊट केमिकलचा आहे, कलर मिक्सिंग नाही आहे कुठल्याही प्रकारचे. लोणची आहे आपले, चिकन मसाला आहे, किचन किंग मसाला आहे. कोरोनाच्या आधी मी मशीन काम करत होते. कोरोनाने आता ते सांगायच्या गोष्टी राहिलेल्याच नाही आहे कोरोनाच्या. त्या वर्षी मी पहिल्यांदा तिसऱ्या वर्षाला मशीन घेतली डंकेवरची. म्हटलं काहीतरी वेगळा व्यवसाय करावा, डंकं घेतली. पण त्या तिसऱ्या वर्षाला घरी कोणी बाहेर निघून दिले नाही. पण आडमार्गी गाव असल्यामुळं त्या मशीनचे पैसे माझे त्या कोरोनाच्या काळामध्ये सुटले गेले. मग नंतर मी म्हटलं बाबा आपण मसाले बनवले तर काय केलं पाहिजे, का मला एकतर खाण्याची आवड जास्त आहे आणि खाणं ब-, वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं खाणं करून खाण्याची जास्त आवड आहे. त्याच्यामुळे तो मसाल्याचा कन्सेप्ट मला आवडला आणि मग मी चालू केला तो. सुरुवातीला भरपूर अडचणी आल्या, ट्रेनिंग नाही, बरं आपले मसाले चेक कसे करायचे, कुठून चेक करायचे, कारण कोरोनानंतर सगळे सेटलच बिघडलेलं होतं ना पूर्णपणे, कुठल्याच गोष्टीला हे होत नव्हतं.
मेडिकलपेक्षा डिस्काउंटमध्ये.
पण ते एक एक ॲडजस्ट करून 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 मग मी जशी आता तीन वर्ष होऊन गेले मी या व्यवसायामध्ये, मी जशी मला कल्पना येत गेली तशा तशा मी त्याच्यामध्ये प्रक्रिया बदली करीत गेले.
मेडिकलपेक्षा डिस्काउंटमध्ये शतावरी.
लोकांच्या मागण्या जशा व्हायला लागल्या तशा पद्धतीमध्ये मसाल्यांमध्ये चेंज करीत गेले मी. माझे मिस्टर पण करतात, मुलगा करतो, मुलगी पण करू लागती, सगळे जमीन आ-, आम्ही मिळून करतो. आणि वाटलं तसं तर बचत गटातल्या महिला पण मला करू लागतात. माझी पोरगी बिझनेस मॅनेजमेंट करतीये सर, आणि पोरगा मार्केटिंगच्या ह्याच्यात उतरवणार आहे, जेणेकरून आपल्या व्यवसायाला हातभार लागल ह्या दृष्टिकोनातून पोरांचं शिक्षण चालू आहे माझं आत्ता. नव्याण्णव सहाशे पाचशे चव्वेचाळीस नव्वद ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, ऑनलाईन तुम्हाला मसाले पोचवतील.
मेडिकल.